कृषिमंत्री कोकाटे शेतकऱ्यांसाठी माणिक तर भगरे उगवतील नवी पहाट. केंद्रीय कृषिमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेल्या उपमानी नाशिकच्या लोकप्रतिनिधींना अक्षरशः गुदगुल्या झाल्या. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांसाठी माणिक ठरतील, अशी स्तुती त्यांनी केली. केंद्रीय कृषिमंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेल्या उपमानी नाशिकच्या लोकप्रतिनिधींना अक्षरशः गुदगुल्या झाल्या. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे हे शेतकऱ्यांसाठी माणिक ठरतील, अशी स्तुती त्यांनी केली. केंद्रीय कृषिमंत्री चौहान यांनी नाशिकमध्ये केलेल्या भाषणात शेतकऱ्यांविषयी आत्मीयता असल्याचे सांगितले. यावेळी त्यांनी उपस्थित लोकप्रतिनिधींना विविध उपमा दिल्या. या उपमांनी उपस्थित त्यामध्ये खसखस पिकली. आमदार, खासदार आणि मंत्री मोहरून गेले. सुरुवातीलाच कृषिमंत्री चौहान म्हणाले, कृषिमंत्री कोकाटे हे यशस्वी मंत्री होतील. ते शेतकऱ्यांसाठी माणिक सिद्ध होतील. त्यांच्या हातून शेतकऱ्यांचे प्रश्न नक्कीच सुटतील. व्यासपीठावरील आमदार, खासदारांचेही त्यांनी विविध उपमा देत कौतुक केलं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार भास्कर भगरे यांना ते म्हणाले, भास्कर म्हणजे सूर्य. हे खासदार भगरे शेतकऱ्यांच्या आयुष्यात नवी पहाट आणतील, यात मला शंका नाही. काँग्रेसच्या खासदार डॉ. शोभा बच्छाव यांचंही त्यांनी कौतुक केलं. ते म्हणाले, खासदार बच्छाव नक्कीच सगळ्यांची शोभा वाढवतील. व्यासपीठावर उपस्थित हिरामण खोसकर यांचीही त्यांनी स्तुती केली. ते म्हणाले, हे आमदार तर हिरा आहेत, हे मी मनापासून सांगतो आहे. कृषिमंत्र्यांनी व्यासपीठावरील आमदार, खासदार आणि मंत्र्यांना दिलेल्या या उपमा चर्चेचा विषय ठरला. यावेळी ते म्हणाले, कृषिमंत्री कोकाटे यांनी मला निवेदन दिलं आहे. मात्र निवेदन हे फार धोकादायक असतं. मला निवेदन देते की मी पुढे अधिकाऱ्यांकडे पाठवतो. अधिकारी त्यावर विविध नकारात्मक सूचना टाकून पुन्हा मला पाठवून देतात. यामध्ये मूळ प्रश्न काही सुटत नाही. त्यामुळे मला निवेदन देऊ नका. आपण समक्ष आणि अधिकाऱ्यांसह बसू आणि चर्चा करून प्रश्न सोडवू. शेती अर्थव्यवस्थेचा कणा आहे, मात्र त्याचा आत्मा शेतकरी आहे. मी शेतकऱ्यांमध्ये देव पाहतो. सध्याचे सरकार खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचे हित पाहणारे आहे. त्यामुळे आम्ही नक्कीच शेतकऱ्यांचे आणि शेतीचे प्रश्न सोडवण्यासाठी गंभीर पुढाकार घेत आहोत. त्याला लवकरच यश मिळेल, असा विश्वास केंद्रीय कृषिमंत्री चौहान यांनी व्यक्त केला.